हाय हॅलो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. बघा, मी चण्याच्या पिठाचा पोळा बनवते. कांदा घेतले, मिरची टाकले, कोथिंबीर टाकले आणि तांदळाचं पीठ टाकले. आता हे बेसन पीठ 2-3 चमचे टाकणार आहे. बघा कशी बनवते मी कुरकुरीत तांदळाचा पोळा, कुरकुरीत तांदळाचा पोळा. बघा, 3 चमचे टाकले पीठ. कमी वाटलं तर टाकूया थोडंसं आपण. त्याच्यात हळद टाकायची मला, हळद टाकूया आपण थोडीशी. थोडीशी हळद टाकूया आता. बटाटा पण टाकतात, किसून छान लागतो. का आमच्या पोराला नाही आवडायचा बटाटा बिटाटा टाकला, किसून टाकायचा मस्त पैकी लागतो. हळद टाकली, मग मसाला टाकला, मिरची टाकली ना, मसाला टाकले. मसाला तुम्हाला तिखट हवा असेल तर मसाला पण अजून टाकू शकता. बघा, आता मिक्स करायचं, हे पाणी टाकायचं ह्याच्यात. तर आपण तवा ठेवूया. तवा ठेवलाय, हे मिक्स करायचं. काय काय घेतलं मी? तांदळाचं पीठ, डाळीचं पीठ, कांदा, कोथिंबीर, मिरची, हळद आणि मीठ टाकते. चवीनुसार मीठ, चवीनुसार मीठ टाकलं. पाणी टाकते, पाणी टाकते थोडंसं. हलवायचं चांगलं, एकजीव करायचं सगळं. कशी बनवते मी. थोडंसं पाणी लागेल. दिसत नाही.
असं मस्त मस्त झालं आपलं. आता पोळा काढण्यासारखा झालं आहे. थोडंसं पाणी टाकूया आपण, थोडंसं टाकूया म्हणजे पसरवता येईल आपल्याला. बघा कशी बनवते मी, तुम्ही पण असे बनवा. डब्याला सुद्धा देऊ शकता तुम्ही, चपातीवर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता. असं करायचं, जास्त पण पातळ नाही करायचं. तव्याला तेल लावूया आपण. तेल लावूया तव्याला. तवा ना असं आहे ना, तेल लावूया आणि टाकूया बेटर आपण. बघा तुम्ही कशी टाकते मी. पसरवायचं सगळीकडे. मस्त झाला. चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता. काय नाही टाकलं मी त्यात, कांदा, कोथिंबीर, मिरची, बेसन पीठ, तांदळाचं पीठ आणि मीठ, हळद, बस एवढंच वस्तू टाकलं. लगेच उलटतं पण है ना. मुलांच्या टिफिनसाठी पण देऊ शकता. त्यात मिरची तुम्ही तुमच्या जसं मुलं खातील तशी टाकायची, कमी जास्त करू शकता. मी पण थोडीच टाकली.
कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा, कशी वाटली मला डाळीच्या पिठाचा बेसन पोळा. मस्तपैकी केला बघा, है ना. तो पलटी मारायचा, किती छान झाला बघा, है ना. तुम्ही पण असा करून बघा, नक्की कमेंटमध्ये सांगा कसा झाला बेसन डाळीचा पोळा, बेसन पिठाचा पोळा. तेल टाकलं, कुरकुरीत होईल, थोडंसं टाकायचं, जास्त नाही टाकायचं. अरे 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 अरे, ओके, मस्त झाला बघा. नक्की सांगा कमेंटमध्ये कसा झाला बेसन पिठाचा पोळा. काही टाकलं नाही मी त्यात, कांदा, मिरची, कोथिंबीर, मीठ, हळद, तांदळाचं पीठ आणि डाळीचं पीठ हे मिक्स केलं आणि पोळा काढला बघा. किती छान झाला आहे ना, किती छान झाला बघा. नक्की कमेंटमध्ये सांगा कसा झाला. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.